नमस्कार शेतकरी मंडळी, या सोयाबीनला पेरून 14 दिवस झालेत आज. आता या सोयाबीनला तण नियंत्रणासाठी सुरुवातीला पेरणीच्या वेळेस फवारणी केलेली नाही, तर आता या सोयाबीनमध्ये फवारणी आपण कवा करावी व कोणत्या तणनाशकाची करावी याबद्दल आपण थोडी सविस्तर माहिती बघूया. आता या सोयाबीनमध्ये आपण सुरुवातीला फवारणी केलेली नाही, तर आता आपल्याला या सोयाबीनमध्ये 18 ते 20 किंवा 22 दिवसापर्यंत जास्तीत जास्त फवारणी करण्याची गरज आहे. आता तण नियंत्रणासाठी आपण जेव्हा फवारणी करणार याच्यात, तर आपण याच्यात वापरणार आहोत फ्युजिफ्लिक्स किंवा तुम्ही ODC वापरू शकता. आता फ्युजिफ्लिक्स एकरी 10 टाक्या तुम्हाला वापरायच्या आहे. तर आता एकरी 10 टाक्या वापरताना पाण्याचं प्रमाण हे 150 ते 200 लिटर आपल्याला वापरणं गरजेचं आहे, तेव्हा याचा चांगला रिझल्ट भेटन. तर काय करा, जास्त दिवस म्हणजे आता बघा, आता सध्या हिला 14 दिवस झाले, म्हणजे आता सध्या याच्यामध्ये तण जे दिसतंय ते अशा प्रमाणात दिसतंय. तर हे तण आता जर आपण समजा अजून 25 दिवस झाले, 28 झाले, लेट जर झालं फवारणीसाठी, तर काय होतं, हे जे सोयाबीनचा जो पट्टा असतो तो सोयाबीन झाकून जातं आणि त्यांना काय होतं, आपल्याला तणनाशक फवारताना आपल्याला प्रॉपर फवारता येत नाही, तणावर औषध जात नाही, सोयाबीनवरच जास्त औषध जातं आणि तण नियंत्रण पूर्णपणे भेटत नाही. त्यामुळे सोयाबीन झाकाळायच्या आधी म्हणजे हे तास पूर्ण मिळायच्या आधीच आपल्याला फवारणी व्यवस्थापन 18 ते 22 दिवसामध्ये करणं गरजेचं आहे. त्यानंतर फवारणी नियोजन करताना तुम्ही फ्युजिफ्लिक्स, ODC तणनाशक जे वापरणार असाल त्याला वापरायच्या आधी जे प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणात बकेट किंवा एखाद्या डब्यामध्ये टाकून आपण चांगल्या पद्धतीने हलवून घ्या, मगच त्या फवारणी पंपामध्ये वापरा, जेणेकरून आपल्याला फवारणीचा रिझल्ट चांगला मिळेल. आणि जमिनीत ओल चांगली असावी हे नक्की ध्यानात ठेवा. कोणतंही तणनाशक किंवा तुम्ही कीटकनाशक जरी फवारणार असाल तर हे खूप महत्त्वाचं आहे की ओल जमिनीत असणं खूप गरजेचं असतं, त्याने तेव्हाच आपल्याला रिझल्ट अतिउत्तम भेटतो. त्यामुळे फवारणी करताना ही गोष्ट नक्कीच ध्यानात घ्या की आपल्याला रिझल्ट चांगला मिळवायचा असेल तर जमिनीत ओल असताना फवारणी करणं गरजेचं आहे. तर आता आपण ODC, फ्युजिफ्लिक्स, साकेत कोणतंही तणनाशक घेतलं, आता आपली तणनाशकाची निवड झाली, आपण प्रमाण पण सांगितलं पाण्याचं किती वापरायचं, एकरी 10 पंप वापरायचे, कमीत कमी 1-2 पंप मागे पुढे होईल. आणि त्याच्यासोबत तुम्ही खोड आळीच्या नियंत्रणासाठी जी खोड माशी ते असतं, मावा असतो थोडा किंवा पांढरी माशीचा पण प्रभाव सोयाबीनवर असतो, त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही काय करा, याच्यामध्ये याच्यासोबतच हे कंटेंट आली का हे औषध तुम्ही नक्की वापरा. म्हणजे याने काय होईल, तुम्हाला पांढरी माशी, खोड आळी, खोडमाशी जे या सर्व गोष्टीवर नियंत्रण मिळेल. आणि हे तुम्ही जे औषध तणनाशक वापरणार आहे त्यामध्ये हे इन्सेक्टिसाईड म्हणजे हे जे औषध आहे हे चालतं, त्यामुळे तुम्ही यामध्ये याचाही वापर करा. त्याचं प्रमाण तुम्हाला 8 ते 10 ml प्रतिपंपासाठी दिलेलं असतं, त्या प्रमाणात तुम्ही त्याचा वापर करा. म्हणजे आपले एका फवारणीत दोन्ही कामं होतील, आपली कीटकनाशकाची फवारणीसुद्धा होईल आणि तण नियंत्रणसुद्धा होईल. ही फवारणी करताना फक्त आपण पाण्याचा pH maintain ठेवा. पाण्याचा pH maintain करण्यासाठी आपण लिंबू किंवा मग तुरटी याचा दोन्हीचा पण वापर करू शकता व पाणी pH maintain करू शकता. आणि पाण्याचे नियोजन करताना पाणी स्वच्छ असावे, बोरचे पाणी वापरू नका शक्यतो, आणि विहिरीचेही पाणी pH maintain करून वापरा, जेणेकरून रिझल्ट उत्तम प्रकारे मिळेल. तर शेतकरी मंडळी परत भेटूया पुढील एका शेतीविषयक व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.